जय हिंद मित्रांनो, swapn khakicha या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना नवीन वर्षांच्या शुभेच्छा. ॲडव्हान्समध्ये उद्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे आणि तुमचं जे वर्दीचं स्वप्न आहे मित्रांनो, ह्या नवीन वर्षामध्ये तुम्हाला पूर्ण करायचं आहे. कारण नवीन वर्षातलं सर्वात सुंदर गिफ्ट म्हणजे तुम्हाला वर्दी. आता सगळ्यात भारी ड्रेस हा वर्दीपेक्षा दुसरा कोणताच नाही मित्रांनो. तर बघा, जे तुम्ही ठरवलेलं स्वप्न आहे हे पूर्ण करायचं आहे आणि तुम्हाला नवीन वर्षाचं जे गिफ्ट आहे आपल्या आईवडिलांना तुम्हाला वर्दी तुम्ही द्यायचं आहे. तर बघा, त्या त्याच स्वप्नासाठी, तुमच्या आईवडिलाच्या जे स्वप्नासाठी, तुमच्या स्वप्नासाठी तुम्हाला मेहनत करायची आहे आणि तुमचं स्वप्न पूर्ण करून दाखवायचं आहे. तर चला, आपला आजचा महत्त्वाचा पॉइंट आहे, पोलीस भरतीचे ग्राउंड वीस जानेवारीपासून सुरू होणार आहेत आणि त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पोलीस भरतीचे ग्राउंड, त्याचबरोबर कोणकोणत्या जिल्ह्याचे ग्राउंड वीस तारखेला सुरू होणार आहेत आणि कोण्या ठिकाणी होणार आहेत, जाते वेळेस कोणकोणते डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचं आहे. तर चला मित्रांनो, बघा, रायगड जिल्ह्याचे ग्राउंड वीस जानेवारीपासून सुरुवात होणार आहे आणि तुम्हाला रायगड जिल्ह्याला जे ग्राउंड आहे मित्रांनो ते होणार आहे मुख्यालय अलिबाग या ठिकाणी. अलिबाग मुख्यालय अलिबाग, तालुका अलिबाग, रायगड जिल्ह्यामध्ये परेड मैदानात या ठिकाणी तुमचं ग्राउंड घेतलं जाईल. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूर जिल्ह्याचं सुद्धा ग्राउंड पोलीस मुख्यालय तुकुम या ठिकाणी होणार आहे. तर चंद्रपूरला बघा दोनशे पंधरा जागा होती आणि दोनशे पंधरा जागेला अर्ज आलेले आहेत वीस हजार सहाशे पंच्याऐंशी इतके अर्ज आलेले आहेत. तर तुम्हाला जाते वेळेस तुम्ही जे पोलीस भरतीचा अर्ज भरते वेळेस जे डॉक्युमेंट दिलेले होते त्या सर्व डॉक्युमेंट ओरिजिनल, त्याचबरोबर त्याचं झेरॉक्सचं एक सेट तयार करा. आणि बघा, दोन तुमच्या पासपोर्ट फोटो पाहिजेत. दो दोनच्या ठिकाणी तुम्ही दोन तीन फोटो एक्स्ट्रा सोबत ठेवा, कारण फोटो खराब झाल्या किंवा हर एखादी फोटो हरवली तर तिथे तुम्हाला अडचण येणार नाही. आणि त्यानंतरचं बघा, ठाणे ग्रामीणचे सुद्धा ग्राउंड वीस जानेवारीपासून सुरू होणार आहेत. तर ठाणे ग्राउंडला तुम्ही ठाणे ग्रामीणच्या ग्राउंडला जाते वेळेस सुद्धा डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घ्यायचं आहे, तिथे सुद्धा डॉक्युमेंट पडताळणी होणार आहे. आणि तुम्हाला तुमचे जे ग्राउंड आहेत ते कोण्या ठिकाणी होणार आहेत बघा, Maulana Abdul Kalam Azad T M C हॉस्पिटलच्या बाजूला M M valley Mumbra T M C sport complex Jilani park रोडच्या पाठीमागे कौसा मुंब्रा ठाणे येथे घेण्यात येणार आहे.
तर बघा मित्रांनो, या जिल्ह्याचे ग्राउंड जे आहेत वीस जानेवारीपासून सुरू होणार आहेत आणि तुम्हाला सोबत डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे. असं प्रत्येक प्रत्येक जिल्ह्यामध्ये डॉक्युमेंट चेकिंग होतीच असं नाही, तर काही जिल्ह्यामध्ये अगोदर डॉक्युमेंटसुद्धा चेक करून घेतात मैदानीच्या वेळेस आणि नंतर सुद्धा घेतात. आणि काही जिल्ह्यामध्ये फक्त ॲप्लिकेशन अर्ज आणि आधार कार्ड, तुमचे फोटो एवढ्या सुद्धा लागतात, हॉल तिकीट. त्याबद्दल तुम्हाला ज्या जिल्ह्यामध्ये जे मागणी आहे त्या पद्धतीनं आपल्याला जायचं आहे त्या तयारीने. तर तुम्हाला सोबत डॉक्युमेंट न्यायचं आहे, फोटो वगैरे घेऊन जायचं आहे आणि आपण तुम्हाला ठिकाण सुद्धा सांगितलेलं आहे. तर आणि छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचे सुद्धा आपण व्हिडिओ टाकलेला आहे आणि मुंबई लोहमार्गचा त्याचे सुद्धा व्हिडिओ आहे. तुम्हाला पाहायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आलेली आहे. परभणी जिल्ह्याचे सुद्धा मित्रांनो ग्राउंड रेडी आहेत आणि तुम्ही परभणी जिल्ह्याला फॉर्म भरला असेल तर तुम्ही सुद्धा तयारीत राहा. त्याबद्दल अपडेट आल्यानंतर आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळवली जाईल. आणि बघा, पुणे आणि मुंबईचे परिपत्रक लवकरच येतील. तुम्ही पुणे मुंबईचे सुद्धा तयारीमध्ये राहा. परिपत्रक आल्याबरोबर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला व्हिडिओच्या द्वारे तुम्हाला माहिती दिली जाईल. तर बघा मित्रांनो, आजची ही होती माहिती. तर तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.